Audio Jungle. Audio Jungle.
जालना शहर वाहतूक शाखेच्या वतीने शहरात अल्पवयीन वाहन चालकावर मोहीम सुरू. अल्पवयीन वाहन चालवणाऱ्या पालकांवर वाहतूक पोलीस शाखेच्या वतीने कार्यवाही करण्यात येईल, अशी माहिती जालना शहर वाहतूक पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी दिली.
आज रोजी आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि जालना विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये अल्पवयीन वाहन चालकाच्या विरोधात मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यासंबंधाने मोहीम आयोजित करण्यात आलेली असून त्यानुसार आम्ही सकाळी 7 वाजेपासून शहर वाहतुकीच्या वतीने मी, माझ्यासोबतचे माझे दोन्ही अधिकारी PSI Shelke Saheb, PSI Ghorpade साहेब व पूर्ण स्टाफ अशांनी आम्ही 7 वाजेपासून जे अल्पवयीन मुलं आहे शहरामध्ये वाहन घेऊन फिरतात त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी मोहीम राबवली. त्यानुसार आता पाहतो आपण 30 अल्पवयीन वाहन चालकांना आपण त्यांच्या वाहनासह या कार्यालयात हजर केलेले आहे या ठिकाणी आणि त्यांचे आईवडीलसुद्धा पालक या ठिकाणी बोलून त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि यावेळेस त्यांना वॉर्निंग देऊन छोटीशी एक मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करीत आहोत. या नंतर जर हे दिसले तर निश्चित या त्यांच्या पालकाच्या विरोधात गुन्हा नोंद करण्याची कारवाई करण्यात येईल. म्हणून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व जालना शहरातील नागरिकांना मी सांगू इच्छितो की आपल्या लहान मुलांना ज्यांचे वय 18पेक्षा कमी आहेत, चालवण्याचा ड्रायव्हिंग लायसन परवाना नाही, अशा मुलांना कोणत्याही परिस्थितीत वाहन चालवण्यासाठी देऊ नये. यानंतर जर कोणतंही वाहन चालवत असताना लहान मुलं मिळून आले तर त्यांच्या पालकाच्या विरोधात गंभीर दखल घेऊन कारवाई करण्यात येईल, अशी मी आपल्याला
पालकाकडून काही तुम्ही लिहून घेणार आहात?
आता यावेळी जे पालक आहेत या पालकांना आपण त्यांच्याकडून लेखीसुद्धा घेणार आहोत आणि आम्ही सुद्धा त्यांना लेखी देऊन मोटार वाहन कायद्यानुसार सुद्धा कारवाई करणार आहोत.
काही दंड वगैरे आकारणार आहात?
यस, मोटार वाहन कायद्यानुसार दंडसुद्धा आकारणार आहोत.